राहुल गांधींची प्रतिमा एवढी मोठी आहे की आता यांनी कितीही जाळण्याचा प्रयत्न केला, कितीही पुसण्याचा प्रयत्न केला, पंतप्रधान नरेंद्र मोदींना जे जमलं नाही ते राहुल गांधींनी करून दाखवलेले आहे. संविधान वाचवण्याकरता एकमेव या देशातले एकमेव मर्द नेता जो रस्त्यावर आला ते म्हणजे फक्त राहुल गांधी आहे. या पद्धतीने लोकसभेमध्ये नामोहरण केलं आणि भारतीय जनता पक्षाचा नकली मुखवटा हिंदुत्वाचा फाडण्याचं काम राहुल गांधींनी केलं. काल गृहमंत्री, या देशाची गृहमंत्री स्वतः संरक्षण मागत होती. ही परिस्थिती या देशावर आलेली आहे. मेन मुद्दे बाजूला ठेवायचे. नीटच्या परीक्षेवर बोलायचं नाही, मणिपूरवर बोलायचं नाही, महागाईवर बोलायचं नाही, बेरोजगारीवर बोलायचं नाही. तीन तीन नवीन तयार केलेले एअरपोर्ट पडले, लोकांची जीव चालले, हे सगळे विषय बाजूला करण्याकरता असले छुटपुट आंदोलन भारतीय जनता पक्ष करते आणि या आंदोलनाला काँग्रेस पक्ष कधीही घाबरत नाही. असले किती पुतळे जाळायचा प्रयत्न करा, प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करा, राहुल गांधींना आता कोणी थांबवू शकत नाही.